चल रे दादा चल ग ताई मतदान करायला, मतदान करायला अन नेतृत्व निवडायला. चल रे दादा चल ग ताई मतदान करायला, मतदान करायला अन नेतृत्व निवडायला. मत तुझे अनमोल जाण त्याचे तू मोल, चल हक्क तू बजवायला. मत तुझे अनमोल जाण त्याचे तू मोल, चल हक्क तू बजवायला. चल रे दादा चल ग ताई मतदान करायला, मतदान करायला अन नेतृत्व निवडायला. चल रे दादा चल ग ताई मतदान करायला, मतदान करायला अन नेतृत्व निवडायला.
मी भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू.
मतदान करू.
जय हिंद.
जय हिंद.
दाता तू अन समजून घे समजव दुसऱ्याला. चल रे दादा चल ग ताई मतदान करायला, मतदान करायला अन नेतृत्व निवडायला. चल रे दादा चल ग ताई मतदान करायला, मतदान करायला अन नेतृत्व निवडायला. चल रे दादा चल ग ताई मतदान करायला, मतदान करायला अन नेतृत्व निवडायला. चल रे दादा चल ग ताई मतदान करायला.